खरं तर आदरणीय अजितदादांचं भाषण आपण जर बजेटवरचं ऐकलं तर कुठंतरी सरकार घाबरलंय हे आपल्याला कळतं. अजितदादा बोलत असताना त्यांनी काय सांगितलं की हे माझं 10वं भाषण आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा सुद्धा उल्लेख केला. जानाई शिरसाई पुरंदर उपसा योजना जी आदरणीय पवार साहेबांनी 30 वर्षापूर्वी त्या भागाच्या शेतकऱ्यांसाठी आणलेली योजना होती, गेल्या 10 भाषणामध्ये त्यांना वेळ नाही झाला तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा. त्यांनी कदाचित त्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं, कारण का त्यांना माहित होतं की लोक त्यांना निवडून देतील. पण याच अधिवेशनामध्ये त्यांनी जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनेचा उल्लेख केला, कारण पवार साहेब स्वतः त्याच्यामध्ये आता लक्ष घालून आहेत. साहेबांनी आणली, विस्तार जर या सरकारला करता येत नसेल तर मी स्वतः लक्ष घालू असं पवार साहेबांनी सांगितलं. त्यामुळे कुठंतरी दादा घाबरले होते. फडणवीस साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या वेळेस त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून गडकरी साहेबांना 60,000ची लीड होती, ती कुठेतरी 30,000वर आलेली. त्यामुळे फडणवीस साहेबांच्या मनामध्ये सुद्धा भीती असावी. आणि जे काही बजेट सादर झालं त्याच्यामध्ये आर्थिक प्रोव्हिजन जर बघितलं तर ते प्रोव्हिजन कुठेही त्या ठिकाणी दिसत नाही. खोलात जायचं झालं तर खूप काही खोलात जाता येईल, पण अधिवेशनामध्ये जेव्हा मला संधी दिली जाईल तेव्हा मी बोलेलच. त्यामुळे हे जे बजेट आहे ते खऱ्या अर्थाने लोकशाहीचं प्रतीक आहे असं कुठेतरी वाटतं. या सरकारला जो अहंकार आला होता लोकसभेमध्ये, सामान्य लोकांनी तो मोडून काढला. लोकांना कुठेतरी हे सरकार घाबरले म्हणून लोकांना आपलंसं करण्यासाठी त्यांनी हे बजेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. म्हणजे मॅनिफेस्टो असल्यासारखं हे बजेट आहे. त्यामुळे हे सरकार घाबरले सामान्य लोकांना, ही खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये खूप मोठ्या त्रुटी आहेत, त्या खोलात जाऊन अधिवेशनामध्ये आम्ही 100% त्या ठिकाणी मांडू.